गोकुळ दूध संघामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य साधून योग दिन शिबिर मोठ्या उत्साहात साजरं करण्यात आलं. या शिबिरात गोकुळ संघाचे चेअरमन नावेद हसन मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी, कर्मचारी व सभासदांनी सहभाग घेतला. योगसंपन्न कर्मचारी म्हणजे संघाच्या यशाची गुरुकिल्ली आहे, असं स्पष्ट करत नवेद मुश्रीफ यांनी नियमित योगाभ्यासाचं महत्त्व अधोरेखित केलं. योग म्हणजे फक्त व्यायाम नव्हे, तर शरीर, मन आणि आत्म्याचा समतोल साधणारी शक्ती आहे. कर्मचारी जर तंदुरुस्त व आनंदी असतील तर त्यांच्या कामातून संघाची कार्यक्षमता निश्चितच वाढते, असं ते म्हणाले. या शिबिरात नव्या पिढीकडूनही उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. नवीद मुश्रीफ यांची कन्या व मंत्री माननीय हसन मुश्रीफ यांची नात हिनं योग सादर करून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. लहान वयातच योगाभ्यासाची आवड दाखवत तिने उपस्थितांमध्ये योग संस्कृतीबद्दल उत्सुकता निर्माण केली. कार्यक्रमाचं आयोजन गोकुळ प्रशासनानं केलं होतं. यावेळी विविध विभागांचे प्रमुख कर्मचारी व योगप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.